आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
पाथरी येथील माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे गुरुवारी मुंबईमध्ये पक्षश्रेष्ठीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या समर्थकांसह काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून दुर्राणी यांच्या काँग्रेस पक्षप्रवेशाबाबत राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होत होती. विशेषतः काँग्रेसचे नेते इम्रान प्रतापगढी यांच्याशी संपर्क साधून दुर्राणी यांनी काँग्रेस प्रवेशाचा निर्णय घेतला आहे. सात ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये ते पक्षप्रवेश करणार आहेत. तर परभणीतील दुर्राणी यांचे काही समर्थक देखील प्रवेश करणार आहेत. त्यामध्ये नगरपालिकेतील माजी पदाधिकारी व सदस्य, पाथरी बाजार समिती सदस्य, महापालिकेचे स-, माजी सदस्य, पंचायत समिती व जिल्हा परिषदेचे माजी पदाधिकारी व काही समर्थक सदस्य हे प्रवेश करतील. दुर्राणी यांनी आज परभणीत माध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना आपण काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहोत असं स्पष्ट करत काँग्रेसची विचारधारा मिळतीजुळती आहे, विशेषतः काँग्रेस धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून सर्वदूर परिचित असल्याचं त्यांनी सांगितलं. कोणतीही अट किंवा शर्त नाही. काँग्रेस श्रेष्ठीद्वारे भविष्यात जी काही जबाबदारी सुपूर्द केली जाईल ती आपण समर्थपणे पेलू असा विश्वास बाबाजानी दुर्राणी यांनी व्यक्त केला आहे. शेतकरी कर्जमाफी व शेतकऱ्यांचे होणारे विविध आंदोलन हे नौटंकी आहेत असं म्हणणाऱ्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याचा निषेध करत प्रहार जनशक्ती पक्षानं आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आणि प्रतिमेचं दहन करून आपला रोष व्यक्त केला आहे. यावेळी संतप्त आंदोलकांनी बावनकुळे यांनी सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, केशव जाधव, रामेश्वर पुरी, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, अंकुश गिरी, शंकर दामोदर, वैभव संघई, सुरेश आगलावे, हेमराज गरुड, राहुल शिवभगत, रामराज कांगणे, नारायण धुमाळ, रमेश जोंधळे, गोपीनाथ जोंधळे आदींसह पदाधिकारी सहभागी होते.
त्यांनी जे शेतकऱ्यांसाठी चळवळ उभी केली, त्यांच्यासाठी जे आंदोलन केले, त्या आंदोलनाला नौटंकी आहे असं म्हणण्याचं पाप चंद्रशेखर बावनकुळेने काल केलेलं आहे. अतिशय नालायक स्टेटमेंट आहे. जेव्हा सन्माननीय बच्चू भाऊ कडू उपोषणाला बसले होते तेव्हा त्यांच्या पाया पडत होते हे की तुम्ही उपोषण सोडा, आणि आज तुम्हाला ही नौटंकी दिसतेय का? सहा लाख लोकांनी आत्महत्या केल्यात, आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसल्या गेलं हे तुम्हाला दिसत नाही का? रस्त्यावर येणारा शेतकऱ्याचा आक्रोश दिसत नाही का? संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम झाला होता, तो तुम्हाला सरकारला त्रास दिसत नाही का? आणि मी आज आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयाला एक कळकळीची विनंती करतो की तुम्ही तुमचे नालायक मंत्री आवरा, नाहीतर तुमच्या सकट मंत्र्याला महाराष्ट्रात फिरणं अवघड होईल. तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळताय, तुमचे तुमचे मंत्री आवरा, नाही तर तुमच्या मंत्र्यांना जोडे खावे लागतील, रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani तालुक्यातल्या पिंगळी येथील ग्राम रोजगार सहाय्यक गजानन गरुड हे गावातील कामं करत नसल्यामुळे गावातील घरकुल लाभार्थी, आवास योजना, विहीर खोदणे अनुदान, पांधन रस्ता आदी योजनांच्या लाभापासून गावकऱ्यांना वंचित राहावं लागतंय. त्यामुळे त्यांना त्वरित कामावरून कमी करण्यात यावं यासाठी आज पिंगळीच्या गावकऱ्यांनी चक्क जिल्हा परिषदेच्या कार्यालयातच सर्वसाधारण सभा भरवली. विशेष म्हणजे आज पाच ऑगस्ट रोजी पिंगळी ग्रामपंचायतीची ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. मात्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पत्र देऊन ही ग्रामसभा रद्द केली. या निषेधार्थ आज गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला आणि जिल्हा परिषद कार्यालयातच ग्रामसभा घेतली आहे. दरम्यान या आंदोलनामुळे जिल्हाभरात चर्चेला मोठं उधाण आलंय.
तालुका जिल्हा परभणी येथील आजची पाच ऑगस्टची ग्रामसभा सी ओ मॅडमच्या आदेशाने स्थगित करण्यात आली होती. त्या स्थगित केलेली ग्रामसभा पुन्हा घेण्याचे आदेश देण्यात यावेत म्हणून पिंगळी गावातील सर्व ग्रामस्थ गावातील ग्रामपंचायतमध्ये माहीत झाल्यावर मीडियम मॅडमला त्यांची भेट घेण्याकरता आज जमा झाले आणि त्यांनी सर्वांनी मिळून गावस्था गावातल्या ग्रामस्थांनी मिळून सी ओ मॅडमना निवेदन दिले की पिंगळी गावातील ग्राम त्यानंतर ग्राहक सेवक की जो भ्रष्टाचार करून लोकांकडून पैसे घेऊन काम करीत नाही, लोकांच्या तक्रारी आहेत आणि गावातील लाभार्थ्यांना, महिलांना, मागासवर्गीय असो, ओपनचे असो, सगळे असो, कोणालाही त्यांना सोडलं नाही.
मानवत व परभणी तालुक्यातल्या चोपन्न गावं सिंचनापासून वंचित असल्यानं त्यांना पाणी कसं देता येईल यासाठी सर्वेक्षण अहवाल तीन महिन्यात सादर करावा असे आदेश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज मुंबई इथं दिले आहेत. आमदार राजेश विटेकर यांनी मानवत आणि परभणी तालुक्यातल्या चोपन्न गावे सिंचनापासून वंचित राहिली आहेत, त्यासाठी सर्वेक्षण करण्याबाबत वेळ काढू धोरण आणि दिरंगाई होत असल्यानं पाथरी विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या या प्रश्नी गती देऊन निश्चित कालावधीत अहवाल सादर करण्यात यावेत अशी मागणी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली होती. त्यावरून विखे पाटील यांनी तीन महिन्याच्या आत अहवाल शासनाला सादर करावा असे आदेश कार्यकारी संचालक गोदावरी पाटबंधारे महामंडळ छत्रपती संभाजीनगर यांना दिले आहेत. तर लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे मुख्य अभियंता यांच्यावर त्यांची जबाबदारी निश्चित केली आहे. आमदार राजेश विटेकर यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम आता मार्गी लागलेलं आहे. परभणी शहरातल्या गांधी पार्क या ठिकाणी मागील दहा वर्षापासून खासदार संजय जाधव मित्रमंडळाच्या वतीनं श्री गणेशाची स्थापना करण्यात येते. या पार्श्वभूमीवर आज खासदार संजय जाधव मित्रमंडळाच्या श्री गणेश उत्सव देखाव्याचं भूमिपूजन करण्यात आलं. यावर्षी बाबा अमरनाथचा हुबेहूब देखावा साकारण्यात येणार असल्याचं गणेश मंडळाच्या वतीनं सांगण्यात आलंय. आज संपन्न झालेल्या भूमिपूजनाच्या वेळी नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, माजी नगरसेवक अतुल सरोदे, अजय शहाणे यासह गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणेश मंडळ याच्या पूजनासाठी आलो होतो. तर यावेळेस आपण मागील दहा वर्षापासून गणपती बसवत आहेत आणि ह्या वर्षी बाबा अमरनाथ यातील जी प्रतिकृती आहे ती उभा करण्याचा प्रय त्यांचा प्रयत्न आहे आणि ते उभा करणार आहेत. तसेच कुठल्याही प्रकारची मिरवणूक न करता आणि सर्व काही एक सामाजिक जाण ठेवून, सामाजिक बांधिलकी ठेवून एक संदेश देण्याचं काम हे मंडळ करत आहे आणि हा आदर्श सर्व गणेश मंडळांनी घ्यावा.
यावर्षी दोन हजार पंचवीसच्या गणेश देखाव्याच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर खासदार साहेबाच्या नेतृत्वाखाली दहा वर्षापासून सातत्याने हे मंडळ कार्यरत आहे. याचे मित्रमंडळ सगळे युवा वर्गाचे आहे आणि यांनी यावेळेस एवढी मोठी झेप घेतलेली आहे की स्वतःपेक्षा जिल्ह्याला नक्कीच परभणीकरांना बाबा अमरनाथ यांचे दर्शन घडण्याचे योग साक्षात होईल असा देखावा आहे आणि सजीव देखाव्यापेक्षाही चांगला आहे. तर माझी परभणीकरांना विनंती राहील की यावेळेसच्या देखाव्यासाठी आपण परभणीकरांनी जास्तीत जास्त आनंद घ्यावा.
राज्यामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या उपक्रमात विद्यार्थी, युवक व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात हर घर तिरंगा अभियानाबाबत आढावा घेण्यात आला. या बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले आदींसह विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. तर हर घर तिरंगा अभियानाच्या यशस्वीतेसाठी पहिल्या टप्प्यात स्वयंसेवकाच्या माध्यमातून हर घर तिरंगा अभियान घरोघरी पोहोचवण्यासाठी युवकांनी हर घर तिरंगा डॉट कॉम या संकेतस्थळावर आठ ऑगस्टपर्यंत नोंदणी करावी असं आवाहन देखील जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. परभणी शहरातल्या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली असतानाच कसा तरी नानलपेठ ते जेल कॉर्नर हा रस्ता तयार करण्यात आला. या रस्त्याच्या गुणवत्तेबाबत आबादी आबाद असल्याचं आज पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. शनी मंदिर परिसरामध्ये या रस्त्यावर ढापा टाकण्यात आलेला आहे. या ढाप्यावरून मालवाहू ट्रक जात असताना तो ढापा खचला आणि त्या ठिकाणी मोठा खड्डा निर्माण झाला आहे. या ठिकाणी आता लाल कापड लावण्यात आलं आहे. मात्र हा ढापा किती दिवसापूर्वी टाकण्यात आला, त्याची गुणवत्ता कशी होती याबाबत आता चर्चा होताना दिसून येते. अगदी काही महिन्यातच ढापा खचल्यामुळे या संपूर्ण रस्त्याच्या गुणवत्तेचीच चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मधील विष्णुनगर, शंकरनगर, समतानगर, एकतानगर, आचार्यनगर, स्नेह शारदानगर, रामकृष्णनगर, भाग्यलक्ष्मीनगर ते काळी कमान आणि खानापूर परिसरातील आरोग्यनगर, माऊलीनगर, क्रांतीनगर, प्रगतीनगर, विश्वजित कॉलनी, विश्वजीवन कॉलनी, श्रीकृष्णनगर, अनुसयानगर या भागामध्ये पाणी टंचाई निर्माण होती आहे. महापालिका प्रशासनानं या वसाहतींमधील पाणीपुरवठा तातडीनं सुरू करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली प्राध्यापक सुरेंद्र रोडगे, रामेश्वर आवरगंड, सचिन सोनटक्के, शमशू हाशमी, सुरेश काळे, रामकिशन कांबळे, पंजाब पतांगे, शेख अब्दुल नईम, विनोद कनकुटे, सय्यद असलम, चांदुराम बोराडे, अनिल सावंगीकर, राजू शिंदे, विजय काळे, सुरेश काळे, बबन मुळे, शंकर भागवत आदींनी केली आहे. परभणी जिल्ह्यातल्या वक्फ इनामी मिळकतीचं सर्वेक्षण करून या जमिनी वक्फ बोर्डाच्या ताब्यात घेण्याची मागणी जिल्हा वक्फ अधिकाऱ्यांना एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शासन राजपत्र व महसूल रेकॉर्डप्रमाणे सध्या जिल्ह्यामध्ये किती जमीन आहे, तसंच किती मिळकती भाडेपट्ट्यावर व लावणीवर दिलेल्या आहेत आणि किती मिळकती वक्फ मंडळ अधिकारी यांच्या ताब्यात आहेत, तसंच परभणी जिल्ह्यात देवस्थानाच्या जमिनीवर एकूण किती अतिक्रमण झालेत, त्या लोकांवर कारवाई करण्यात आली आहे का, तसंच जिंतूर इथं इनामी जमिनीवर बेकायदेशीर प्लॉटिंग करून करोडो रुपयात खरेदी विक्री होते या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर सय्यद कलीम यांच्यासह इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
बोरी येथील ग्रामपंचायत कार्यालयातील कामकाजावर ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त झालेल्या महिलांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुभाष मानकर यांच्या दालनामध्ये आक्रोश केला आहे. घरकुल योजना तसंच इतर शासकीय कामांमध्ये अडथळा आणत पैसे मागितल्याचा आरोप ग्रामसेवक यांच्यावर करण्यात आला आहे. चार ऑगस्ट रोजी पंचायत समितीच्या कार्यालयात बोरी गावातील महिला आणि पुरुष लाभार्थी मोठ्या संख्येनं हजर झाले. त्यांनी विविध तक्रारी मांडत ग्रामसेवकाच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित केले. या निवेदनावर कलावती चंदारे, मंगला वाकुडे, पूजा गाजरे, दीपाली खंदारे, संगीता खंदारे, रंजना खंदारे, संगीता चव्हाण, वनिता राठोड, शीतल घुगे, सुंदरा मानवतकर, कमळा कनकुटे, लता वसंता, द्रौपदा कनकुटे, अयोध्या घुगे आदी महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जिंतूर नगर परिषद हद्दीतील जमजम कॉलनीतील किराणा दुकानापासून ते सफा मस्जिदीपर्यंतचा रस्ता अत्यंत खराब झाल्यानं एम I am पक्षाच्या वतीनं बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आले. चार ऑगस्टपासून हे आंदोलन सुरू असून रस्ता दुरुस्ती आणि सीसी रोड बांधकामाची मागणी करत मागणी लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. या मार्गावरून सफा मस्जिदकडे नमाजासाठी येणारे जाणारे भाविक तसंच एका खाजगी शाळेत येणारे जाणारे सुमारे पाचशे व कन्या शाळेतील सहाशे विद्यार्थ्यांचा हा एकमेव मार्ग असल्यामुळे दर पावसाळ्यात इथं परिस्थिती अत्यंत बिकट होती आहे. या आंदोलनामध्ये शेख आवेज, शेख खालेद, शेख मुसवीर, मोहम्मद कलीम, पठाण आतिक, शेख बाबा, पठाण इम्रान, शेख लाल, शेख कैफ आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चार ऑगस्ट रोजी जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी ग्राहकांच्या प्राप्त विविध तक्रारींवर चर्चा करून या महिन्यामध्ये दाखल झालेल्या तक्रारींपैकी चार तक्रारी निकाली काढण्यात आल्या. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायत देवगिरी प्रांतचे अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त चौधरी, वैधमापन शास्त्र विभागाचे ग मा कांबळे, आरोग्य विभागाच्या रेवती महाजन, सहाय्यक अभियंता हनुमंत सरडे, सहाय्यक अभियंता नागनाथ शंकरवाड, प्राचार्य डॉक्टर संगीता अवचार, गुलाब शिंदे, संदीप चव्हाण, जनार्दन आवरगण, सोपान टोले, मधुकर मुळे, श्याम रणेर, गंगाधर देशमुख आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड तालुक्यातल्या राणी सावरगाव येथील गोशाळेला श्री आदिजीन युवक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळेतील गोमातांकरिता शेड प्रदान करण्यात आले. माता मंजुलाबेन कीर्तिलाल शहा परिवार, श्रीमती दीप्तीबेन राजेन शहा परिवार यांच्या वतीनं निर्माण या शेडचं उद्घाटन तीन ऑगस्ट रोजी जयेश शाह जारीवालजी, दिनेश शाह, मुकेश शाह, नेमचंद शाह यांच्या उपस्थित करण्यात आले. परभणी शहरातील कच्ची बाजार येथील कमलबाई मिलापचंदजी जोगड यांचं एकोणनव्वदाव्या वर्षी निधन झाले. त्यांच्या घरच्यांनी नेत्रदानाची इच्छा व्यक्त करून जिल्हा रुग्णालयाला संपर्क साधला असता जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र विभागातील नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर आरती मुळे, वैभव आहेर, मयूर जोशी, शेख अनवर यांनी तात्काळ त्यांच्या राहते घरी जाऊन नेत्रदान करून घेतलं. तर जमा केलेली नेत्रबुबळं जालना येथील नेत्रपेढीला पाठवण्यात आलेली आहेत. दिवंगत कमलबाई यांच्या नेतृत्वामुळे दोन अंध व्यक्तींना दृष्टी देण्याचं अमूल्य काम नेत्रदात्यांनी केलंय. जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती दादासाहेब टेंगसे यांच्या हस्ते रेणापूरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चौदा सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या संचाचा नुकताच शुभारंभ करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे शाळेतील सुरक्षिततेला नवी परिणाम प्राप्त झाले आहे. रेणापूर ग्रामस्थांच्या मदतीनं शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात भौतिक सोयी सुविधा निर्माण करण्यात आल्या असून त्याच्या सुरक्षिततेसाठी शाळेतील प्रत्येक वर्गखोली, किचन शेड आणि शालेय साहित्य परिसरात एकूण चौदा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या आधुनिक तंत्रज्ञानामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांचं वातावरण अधिक सुरक्षित व पारदर्शक झाले. यावेळी दादासाहेब टेंगसे यांच्या हस्ते शाळेतील सर्व शंभर टक्के विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व स्पोर्ट ड्रेसचंही वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला नेहाजू डांगे, राजेभाऊ होनकळसे, मुख्याध्यापक आर बी किरवले, शिक्षक व ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा महिला बालविकास एस बी सी तीन, युनिसेफ मुंबई आणि सेवा संस्था परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं सोमवारी विद्यासागर हायस्कूल करंजी इथं बालविवाह आणि त्याचे दुष्परिणाम, त्याचबरोबर लिंग भेदभाव, स्त्री पुरुष समानता या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. सेवा संस्थेच्या स्वयंसेविका सुनीता काळे यांनी विविध खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी गाण्याच्या माध्यमातून लग्नाचं योग्य वय, स्वावलंबन, योग्य निर्णय, शिक्षणाचे महत्त्व याबाबत चर्चा केली. तर विद्यार्थ्यांना बालविवाह प्रतिबंध, स्त्री पुरुष समानतेविषयी संदेश देण्यात आला. मुलीचं वय अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर तसंच मुलाचं वय एकवीस वर्षे पूर्ण झाल्यावर लग्न करावं असं मुलांना मार्गदर्शन केलं. महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जिल्ह्यात जिल्हा प्रशासनामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या अनुषंगानं कृत्रिम वाळू धोरण यशस्वी करण्याकरिता सात ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी तीन वाजता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेला जिल्ह्यातील सर्व खाणपट्टाधारक, स्टोन क्रशरधारक आणि या धोरणाचा लाभ घेण्याकरिता इच्छुक असलेल्या अर्जदारांनी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. प्रवाशांची होणारी अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी दक्षिण मध्य रेल्वेनं कोइंबतूर जयपूर कोइंबतूर दरम्यान विशेष गाडीच्या दहा फेऱ्या करण्याचं ठरवले आहे. कोइंबतूर जयपूर विशेष गाडी कोइंबतूर इथून सात ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान दर गुरुवारी सकाळी अडीच वाजता सुटेल आणि इरोड, रेणिगुंठा, कर्नूल, काचीगुडा, निजामाबाद, नांदेड, पूर्णा, हिंगोली, वाशिम, अकोला, भुसावळ, सुरत, वडोदरा, अजमेर मार्गे जयपूर इथं दुपारी तेरा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचेल. तर जयपूर कोइंबतूर विशेष गाडी जयपूर इथून दहा ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान दर रविवारी रात्री बावीस वाजून पाच मिनिटांनी सुटेल आणि आलेल्या मार्गानेच कोइंबतूर इथं बुधवारी सकाळी साडेआठ वाजता पोहोचेल. या विशेष गाड्यांमध्ये वातानुकूलित स्लीपर आणि सामान्य द्वितीय श्रेणीचे मिळून अठरा डबे असणार आहेत. भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी यांना प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण भुतकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं निवेदन देऊन विविध मागण्या केल्या आहेत. त्यात प्रामुख्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगरला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा देण्यात यावा, मुस्लिम समाजाला शैक्षणिक, सामाजिक व राजकीय आरक्षण द्यावं, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतंत्र कायदा पारित करून त्यांना आरक्षण द्यावं असे विविध सव्वीस ठराव घेतले असून शासनाने याची अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. निवेदनावर लक्ष्मण भुतकर, सतीश राऊत, धम्मपाल दांडगे, गौतम इंगोले, प्रकाश सोनवणे, अमोल भुतकर, खंडेराव साळवे, यशोदा वाकळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.